बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघातील युवा नेते लक्ष्मण जखगोंग यांना जिल्हा परिषदेचे स्वीकार सदस्य करा, नागरिकांची मागणी. जत प्रतिनिधी. बिळूर ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद गटाचे युवा नेते लक्ष्मण जखगोंग यांना सांगली जिल्हा परिषदेचे स्वीकृत जिल्हा परिषद सदस्य करा, अशी मागणी बिळूर परिसरातील व जत तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. युवा नेते लक्ष्मण जखगोंग हे गेली 15 ते 20 वर्षापासून जत तालुक्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी मतदारसंघांमध्ये अनेक विकास कामे राबवण्यात त्यांचा प्रयत्न आहे. बिळूर तालुका जत येथील ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच त्यांच्या पत्नी आहेत. त्या माध्यमातून त्यांनी गावासाठी 5 कोटीच्या आसपास निधी आणून गावाचा सर्वांगीण विकास केला आहे. तर बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून वेगवेगळे विकास कामे राबवण्यात त्यांनी प्रयत्न केला आहे. बिळूरमध्ये देवस्थानासाठी मोठा निधी देण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तर बिळूर परिसरातील अनेक पानंद त्यांनी मंजूर केले असून त्यातील अनेक कामे त्यांनी पूर्ण केले आहेत. सिंदूर तालुका जत येथे हनुमान मंदिरसाठी 25 लाखाचा निधी त्यांनी मंजूर करून ते काम सध्या सुरू आहे. बीड परिसरातील एक अभ्यासू व जनतेसाठी अहोरात्र काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे या परिसरातील लोक पाहतात. आमदार गोपीचंद पडळकर हे आमदार म्हणून निवडून आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस प्रयत्न करून जीवाचे रान केले. आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांना स्वीकृत सदस्य केल्यास या परिसरातील व जत तालुक्यातील अनेक कामे त्यांच्या हातून होतील व दुष्काळी तालुक्याचा मोठा विकास होतील. यासाठी त्यांना स्वीकारत सदस्य म्हणून त्यांची नेमणूक करण्यात यावी, अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. त्यांना स्वीकृत सदस्य करा या मागणीला जोर वाढत आहे.